श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे संकष्टी चतुर्थीचा जो दिवस आहे, गणपती बाप्पांना समर्पित असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांजवळील एक वस्तू जी आहे तर ती उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे, ज्यामुळे पैशासंबंधीच्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. आपले 7 पिढ्यांचे जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे, दुर्भाग्य आहे तर ते नष्ट होईल. आपण जर गणेश मंदिरामध्ये या दिवशी गेलो तर गणेश मंदिरामधून सुद्धा गणपतीच्या चरणाजवळून आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती घरी आणायची आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला गणपतीजवळील वस्तू उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे, याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. संकटाचा पराभव करणारी चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे की कठीण प्रसंगातून सुटका होणे. चतुर्थीचे जे कोणी व्यक्ती व्रत करतात, उपवास करतात तर त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी, दुःखे, विघ्ने गणपती बाप्पांच्या कृपेने नष्ट होत असतात. गणपती बाप्पा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणींना दूर करतात आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण करत असतात. गणपती बाप्पांचा अतिशय प्रिय दिवस म्हणजे संकष्टी चतुर्थीचा दिवस. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात ज्यामुळे बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यापैकीच एक म्हणजे गणपती जवळील काही वस्तू आहेत ज्या आपण घरामध्ये ठेवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 ते 4 अशा वस्तू पाहणार आहोत ज्या आपण आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या घरामध्ये बाप्पांचा आशीर्वाद म्हणून ठेवू शकतो, ज्यामुळे आपल्या पैशासंबंधीच्या किंवा इतर ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. सर्वात पहिली वस्तू कोणती आहे तर बघा, आपण गणपती बाप्पांना तांदूळ अर्पण करत असतो. तांदूळ जे अर्पण केलेले आहेत तर आपल्याला काय करायचं आहे, घरी जर गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपण तांदूळ अर्पण केलेले असतील किंवा आपण जर गणेश मंदिरामध्ये गेलो तर जे तांदूळ बाप्पांच्या चरणावरती अर्पण केलेले आहेत तर त्यातील 21 तांदूळ आपल्याला उचलायचे आहेत किंवा अगदी तुम्हाला 21 तांदूळ नाहीत मिळाले तरी 5 जरी तांदूळ उचलले तरीसुद्धा चालतील आणि आपल्याला ते आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. एका लाल आपल्याला कागदाच्या पुडीमध्ये हे तांदूळ बांधायचे आहेत आणि त्यानंतर तिजोरीमध्ये ठेवा किंवा आपला जो कॅश बॉक्स आहे त्यामध्ये ठेवू शकतो. पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवले तरीसुद्धा चालतील किंवा एक लाल कापडाचा तुकडा घ्यायचा आणि त्यामध्ये हे तांदूळ बांधायचे आणि ठेवायचे. लाल कागदामध्ये बांधले तरी चालतील, लाल कापडामध्ये बांधले तरीसुद्धा चालतील. तुम्ही एखाद्या डबीमध्ये सुद्धा हे तांदूळ ठेवू शकता.
गणपतीला अर्पण केलेला तांदूळ जो आहे तर तो उचलताना आपल्याला ओम गण गणपते नमः असा म्हणत उचलायचा आहे. तर अशा प्रकारे 5-21 तांदूळ आपल्याला गणेश मंदिरातून घरी आणायचे आहेत. आणि आपण जर घरच्याच गणपती बाप्पांचे तांदूळ आपल्या तिजोरीमध्ये ठेवणार असू तर मग काय करायचं, आपण जो कागद लाल घेतलेला आहे किंवा लाल कापड घेतलेला आहे तर ते गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आणि आपल्याला एक तांदूळ उचलायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचा आणि त्या कपड्यावरती तो तांदूळ ठेवायचा. तर असे 21 वेळेला किंवा 5 वेळेला आपल्याला तांदूळ उचलायचे आहेत आणि त्या कापडावरती ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला या कापडाची पुरचुंडी तयार करायची आहे किंवा कागदाची पुडी बांधायची आहे. आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन बाप्पांना आपली जी समस्या आहे, धनासंबंधीची जी समस्या असेल, आर्थिक समस्या असेल तर ती सांगायची आहे आणि आपल्याला ही पुरचुंडी किंवा पुडी जी आहे तर ती बाप्पांच्या चरणावरती ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि 2 मिनटं चरणाजवळ ठेवून किंवा 5 मिनटं चरणाजवळ ठेवून नंतर उचलून तिजोरीमध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपण घरच्या ज्या गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यासमोरील सुद्धा तांदूळ किंवा गणेश मंदिरामधून जरी तांदूळ आणले तरीसुद्धा चालतील. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे सुपारी. गणपती बाप्पांना अर्पण केलेली जी सुपारी असते किंवा गणपती बाप्पांसमोर आपण जो विडा ठेवलेला असतो त्यावरती जी सुपारी असेल तर ती सुपारी घ्यायची आहे. 21 वेळेला आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि ही सुपारी एका पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे बाप्पांना अतिशय प्रिय असलेल्या ज्या दुर्वा आहेत तर एक दुर्वाची जुडी एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून सुद्धा आपण आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या घरामध्ये, आपला जो कॅश बॉक्स आहे तर त्यामध्ये ठेवू शकतो. बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा ज्या आहेत तर त्या अतिशय पवित्र असतात, त्यामुळे या दुर्वासुद्धा आपण तिजोरीमध्ये जर ठेवल्या तर बाप्पांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, धनधान्यामध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. तसेच एक दुर्वा जरी आपण आपल्या घरातील जी कमवती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवली तरीसुद्धा आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. फक्त बघा, आपण जेव्हा मांसाहार वगैरे करतो तर त्यावेळेला त्या दुर्वाला स्पर्श होणार नाही तर याची काळजी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एका बाजूला कप्प्यामध्ये ही दुर्वा जी आहे तर ती व्यवस्थित ठेवायची आहे. सहसा या दुर्वाला आपला स्पर्श होणार नाही, तर अशा प्रकारे ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या टेबलमध्ये, कंपासमध्ये, पुस्तकांमध्ये सुद्धा आपण 1 किंवा 2 दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवू शकतो, ज्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. आपण या वस्तू आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे पैशाच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात, बिघडलेली कामे जी आहेत तर ती मार्गी लागतात. त्याचप्रमाणे आपल्यावरती कर्ज असेल तर ते कर्ज फिटायला मदत होते, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते किंवा नोकरीमध्ये त्यांना यश मिळते, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये सुद्धा वाढ होत असते. तर अशा प्रकारे आपण नक्कीच या ज्या 3 वस्तू आहेत, दुर्वा, सुपारी आणि तांदूळ, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना इतरही काही वस्तू अर्पण केलेल्या असतात. म्हणजे बघा, हिरवे मूग अर्पण केलेले असतात, काळे तीळ अर्पण केलेले असतात. तर यातील जरी आपण चिमूटभर काळे तीळ आपल्या घरामध्ये बाप्पांचा आशीर्वाद म्हणून ठेवले किंवा आपण 5, 7, 11, 21 असे हिरव्या मुगाचे दाणे जरी गणपती बाप्पांजवळील उचलून एका कपड्यामध्ये बांधून आपण घरामध्ये ठेवले तरीसुद्धा चालतील. हिरव्या मुगाचे दाणे जर तुम्हाला भेटले तर आपल्याला ते हिरव्या कपड्यामध्ये किंवा हिरव्या कागदामध्ये बांधून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे नक्कीच या वस्तू बाप्पांचा आशीर्वाद म्हणून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो.
या वस्तूंचे पुन्हा काय करावे, तर प्रत्येक संकष्टीला जुन्या वस्तूचे विसर्जन करून आपण नवीन उपाय करू शकतो किंवा आपल्याला जसा वेळ मिळेल 6 महिन्यातून एकदा जरी तुम्ही हा उपाय केला, या वस्तू बदलल्या तरीसुद्धा चालतील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते आणि जो कोणी व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो, आराधना करतो, तर त्याच्या ज्या इच्छा आहेत तर त्या 100% बाप्पा पूर्ण करत असतात. आपल्या भक्तांना बाप्पा जे आहेत तर ते कधीही निराश करत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या बाप्पांचा आशीर्वाद म्हणून आपल्या घरामध्ये, तिजोरीमध्ये किंवा पर्स पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत किंवा गणेश मंदिरामधून सुद्धा आपण या वस्तू ज्या आहेत तर त्या आणू शकतो.